नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अहमदनगर उर्दू हायस्कूलच्या शिक्षिका परवीन खान यांचा कर्तृत्ववान महिला पुरस्काराने गौरव. नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्टच्या वतीने सत्कार. नगर शहरातील नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्ट संचलित अहमदनगर उर्दू हायस्कूल व मिसगर ज्युनियर कॉलेज प्राथमिकच्या शिक्षिका परवीन फैसल खान यांना ठाणे येथील मातृसेवा फाउंडेशन आणि शिक्षक देह यांच्या वतीने राज्यस्तरीय कर्तृत्ववान महिला पुरस्कार प्रदान करण्यात आला. खान यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल त्यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. परवीन खान यांना नुकताच सदर पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेच्या वतीने सचिव रेहान काझी व खजिनदार वाजिद खान यांनी त्यांचा सत्कार केला. विविध क्षेत्रातील महिलांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने मातृसेवा फाउंडेशन व शिक्षक देह यांच्या वतीने महिला दिनानिमित्त राज्यातील चौतीस महिलांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. परवीन खान या अहमदनगर उर्दू हायस्कूलमध्ये शिक्षिका असून अनेक विद्यार्थ्यांना घडवण्याचे कार्य त्या करीत आहेत. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी त्या विविध शैक्षणिक उपक्रम राबवित असतात. पुस्तकी ज्ञानाबरोबर विद्यार्थ्यांना व्यावहारिक, व्यावसायिक ज्ञान मिळवण्यासाठी व त्यांच्यात शिक्षणाची आवड निर्माण करण्याच्या उद्देशाने त्या योगदान देत आहेत. त्यांच्या शैक्षणिक कार्याची दखल घेऊन त्यांना कर्तृत्ववान महिला पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेचे सर्व विश्वस्त, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन केले.